कागदपत्रांची योग्य पूर्तता करून तलाठी कार्यालयातून प्रकरण शिफारशीसह पाठवल्यानंतरही निव्वळ पैशांसाठी मंडळ अधिकाऱ्याकडून नागरिकांना त्रास दिला जात असल्याचा आरोप करीत गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी रोजी शेगावात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी नागरिकांना मागितल्या जाणारी लाचेची रक्कम घेऊन मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा नेत राडा केलाय. नागरिकांच्या जमिनीच्या नोंदी तलाठ्यांमार्फत मंडळ अधिकाऱ्यांनी कार्यालयाकडून केल्या जातात. मात्र मागील काही दिवसांपासून तलाठी कार्यालयातून प्रकरण मंजूर होऊन मंडळ अधिकारी कार्यालयापर्यंत गेल्यानंतरही कुठलेही कारण न देता नागरिकांची प्रकरणे रद्द केल्या जात आहेत. मात्र जे नागरिक पैसे देतात त्यांची कामे तात्काळ केली जातात असा आरोप करीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष अमित बाप्पू देशमुख आणि तालुकाध्यक्ष रवींद्र उन्हाळे यांच्या नेतृत्वात मनसैनिकांनी शहरातील जुने पोस्ट ऑफिस जवळील तलाठी व मंडळ अधिकारी कार्यालयावर धडक देत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. मात्र मनसैनिक आपल्याकडे येत आहेत याची चाहूल लागताच मंडळ अधिकारी तेथून निघून गेल्याचे नागरिकांनी सांगितले. यामुळे संतप्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयात प्रचंड घोषणाबाजी करीत कार्यालयात बाहेरील बाकड्यांची फेकाफेक करीत संताप व्यक्त केला. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, शेगाव.
सांगा गोपाल भाऊ, कामं का झाले नाही?
कारण काय? म्हणजे कारण काय पण म्हणजे लोकांचे पैसे मागण्या कोण राहिले तिकडे? ते मंडळ अधिकारी म्हणतात दहा दहा वेळा की पैसे पाहिजेत म्हणून आम्हाला.
प्रकारे नाही बघ.
थांब रे.